श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर या 5 वस्तू नक्की लावाव्या. लक्ष्मी घरात अखंड वास करेल. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. यामुळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडतो. पाहूया कोणत्या आहेत त्या वस्तू. 1. गणपती. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती ठेवावी. गणपती घराच्या बाहेर न ठेवता आत ठेवावा. बाहेर लावल्याने घरात पैशांची कमतरता भासते आणि गरिबी वाढते. 2. स्वास्तिक. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल स्वास्तिक लावा. स्वास्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशादोष दूर होतात. 3. लक्ष्मीची पावले. लक्ष्मीची पावले घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने वास्तुशास्त्रानुसार घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. 3. मंगल कलश. मुख्य दारावर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने घरात समृद्धी येते. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजावर लावलेल्या कलशाचा चेहरा रुंद व खुला असावा. त्यात पुरेसे पाणी आणि फुलांच्या पाकळ्या टाकाव्या. 5. हार. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचा हार लावा. आंब्याच्या पानांमध्ये आनंद आकर्षित करण्याची क्षमता असते. याच्या पानांचा विशेष सुगंधही मनातील चिंता दूर करतो. त्यामुळे आंब्याच्या पानांपासून बनवलेला हार घराच्या मुख्य दारात लावला जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.